मे एंडिंग आलेली आहे आणि दोन तीन दिवस पाऊस पण पडतोय, त्यामुळे साधारण आमचा सीझन संपल्यातच जमा आहे. म्हणून आम्ही अचानक भयानक एक प्लॅन केला वॉटर पार्कला जायचा. काल रात्रीच ठरला प्लॅन आणि म्हणून आम्ही नऊ सव्वा नऊला वगैरे मी निघालो घरनं. शुभमकडे पोहोचलो, शुभमला घेतलं. शुभमकडे ऑलरेडी रोहित, यश आणि मुन्ना थांबलेलेच होते, त्यांनाही घेतलं आणि आम्ही निघालो. निवळीत जायचं वॉटर पार्कला, वॉ ॲक्वावर्ल्ड वॉटर पार्कला असा प्लॅन होता. साधारण साडेदहाला वगैरे तिकडे पोचायचं आणि मग दिवसभर फुल धमाल करायची असा प्लॅन होता. आणि ॲक्च्युली हा प्लॅन यश आणि सौरभचा होता, ते नेवऱ्यातनं येणार होते, म्हणून आम्ही साधारण त्या दरम्यान साडेदहाला पोचायचं ह्या हिशोबाने आम्ही निघालो होतो. तिकडे पोचलो, पण हे दोघं काय ठरल्याप्रमाणे कधी वेळेत आलेलेच नाहीत, त्यामुळे तसेच हे आले नव्हतेच. त्यांची वाट बघत होतो आम्ही पार्किंगमध्ये थांबून. पाऊण तास साधारण वाट बघत होतो, गरमीने हैराण झालो होतो, ह्यांचा काही पत्ताच नव्हता. शुभम जाम शिव्या देत होता त्यांना. साधारण अकरा एकवीसच्या दरम्यान ह्यांची गाडी आली, यश, सौरभ आणि मग त्यांची ती पूर्ण गँग. मग मस्त एकमेकांची टिंगल टवाळी करण्यात तिकडे दहा पंधरा मिनटं वेळ घालून मग आम्ही बुकिंग काउंटरला पोहोचलो. तिकडे तिकीट काढली, पण रीलचा टायमिंग नेमका नव्वद सेकंद असल्यामुळे ही पूर्ण मजा एका रीलमध्ये बघता येणार नाही, त्यामुळे आपण भेटूया पुढच्या पार्टमध्ये. आम्ही बुकिंग काउंटरवर तिकीट काढली आणि आम्ही आत एंट्री केली. पुढची मजा प पाहूया सेकंड पार्टमध्ये.